हाय, हॅलो, नमस्कार. मी तुम्हा सगळ्यांची आवडती लाडकी खलनायिका जान्हवी किल्लेकर आणि आत्तापर्यंत तुम्ही कायम मला खलनायिकेच्या भूमिकेत बघत आलात. कायम मला सासूशी किंवा जाऊबाईशी भांडणारी सून ह्या भूमिकेत बघत आलात. पण खऱ्या आयुष्यात जान्हवी कशी आहे आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे हा एक खास व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी आज आम्ही बनवतोय. त्याच्यासाठी एक खास व्यक्ती पण माझ्यासोबत आहे, <laughs> जो प्रूफ आहे की मी खऱ्या आयुष्यात कशी आहे ते. सो माझ्यासोबत आहेत komal killekar, म्हणजे माझ्या खऱ्या आयुष्यातल्या जाऊबाई.
हाय.
<laughs> सो कोमल वहिनी, सांगा.
माझं आणि जानूचं आजपर्यंत असं भांडण काही झालेलं नाही.
कधीच नाही.
अगदी लहान मुलं जशी भांडतात, अगदी 2-5 मिनिटाचं भांडण असतं, 10-15 मिनिटात आम्ही लगेच बोलायलाही लागतो.
हा.
भांडण कधी असं झालं नाही. गॉड गिफ्टेड आहे ती माझ्यासाठी. बघायला गेलं तर दोघींचा स्वभाव एवढा सेम आहे ना, एवढा सेम आहे. आज 10-11 वर्ष झालो आम्ही एकत्र आहोत, कधी भांडण नाही आमच्यामध्ये. आमची चॉईस पण सेम आहे. बऱ्याच ठिकाणी जातो तिथे म्हणतात तुम्ही नक्की जाऊबाईच आहात का?
हा, बहिणी बहिणी किंवा मैत्रिणी.
बहिणी समजतात, बहिणी.
हा,
अजूनही इन्स्टावरही मला असे मेसेज येतात, तुम्ही बहिणी आहात का नक्की, का जाऊबाई आहात नक्की? बहिणीसारखं गोड नातं आहे. मला बहीण तर देवाने दिली नाही, पण जानूच्या रूपात माझ्याकडे बहीण छानपैकी आली. म्हणजे रुसवे फुगवे छोटे छोटे, मस्ती खूप. मी जेवढी नॉटी तेवढीच ती पण मला नॉटी मिळाली आहे. त्यामुळे आमचं बॉन्डिंग
म्हणजे आम्ही अगदी मारामारी वगैरे करतो ना, म्हणजे मस्ती मस्ती.
खूप खूप. अगदी तिचं लग्न झाल्यापासून अजूनपर्यंत, आत्ता पण आम्ही मॅच्युअर्ड असे नाहीच आहोत, तेवढीच मस्ती मारामारी. तिच्या लेकाबरोबर माझी मस्ती असते.
हो हो.
सगळे तिचा लेक मला नावाने <laughs>
माझा लेक नावाने हाक मारतो, कोमल किंवा कोमा कोमा असं. त्यांनी शॉर्टकट त्यांनीच सांगितलंय की कोमा, मग ते काकी किंवा चाची वगैरे असं नाही आवडत आम्हाला, त्यांनी कोमा नाव असं शॉर्टकट आहे.
हां. हां. इतकं छान आमच्या दोघींचं पण बॉन्डिंग आहे आणि देवाच्या कृपेने फॅमिली आमची सगळी छान आहेत. आज आम्ही दोघीच आहोत. थोडं असते सगळे तर अजून मजा आली असती बोलायला.
मजा आली असती. अजून एक जाऊबाई आहे, एक गावी आहे आणि एक आहे ती जरा ऑफिसच्या निमित्ताने बाहेर गेली, ती असती तर अजून मजा आली असती.
आमच्या सगळ्यांचं बॉन्डिंग छान आहे, पण आमच्या दोघींचं बॉन्डिंग जरा जास्त क्लोज आहे.
जरा जास्त आहे, अति आहे.
थिंकिंग दोघींचे सेम आहेत. दोघी एका माणसाबद्दल सेम विचार करतो, सेम विचार करतो. ती मला सेम, हां हां.
सेम साडी चॉईस सेम, कपड्यांची चॉईस सेम, मेकअप सेम, सगळं सगळं.
इव्हन तिला इतकं ओळखते मी, तुम्ही मला तिची डायरी म्हणालात तरी चालेल.
हो.
ती कोमल वहिनी म्हणजे हिला काहीतरी विचारतो, कोमल वहिनी म्हणजे हिला काहीतरी एक्साइटमेंट आहे, कोमल वहिनी म्हटलं हिला काहीतरी क्वॅरीज आहे, कोमल वहिनी म्हणजे हा हिला काहीतरी सॅड न्यूज सांगायची आहे.
हो, मी त्या माझ्या आवाजावरून लगेच ओळखणार.
हा, तिचं नाव घेण्याच्या पद्धतीवरून मी ओळखते की हिच्याकडे काय प्रॉब्लेम, आणि हिला जो प्रॉब्लेम असतो त्याचे सोल्युशन माझ्याकडे मोस्टली असतं. छोटूसा जरी प्रॉब्लेम असेल ना, ती मला सांगणारच, कारण तिला माझ्याकडून जे सोल्युशन मिळतं ना त्याच्यात तिचं 100% सॅटिस्फॅक्शन होऊन जातं.
हो.
100% सॅटिस्फॅक्शन.
माझ्या आयुष्यातले सगळे सिक्रेट जे आयुष्यात कोणाला माहीत, ते यांना माहिती आहे. सगळं काही असू दे.
डायरी म्हणालात मला तिची तरी चालेल.
एक्झॅक्टली.
आणि कसं होतंय, जावा-जावांमध्ये थोडेसे वाद असतात किंवा मॅच होत नाही.
हां.
आता माझ्यासमोर हिच्याबद्दल कोणी वाईट बोललं, तसं कधी होत नाही, पण मी ऐकून नाही घेणार, इतकं तिला पण माहिती आहे.
हं.
तिच्यासमोर माझ्याबद्दल कोणी वाईट बोललं तरी ती ऐकूनच नाही घेणार.
नाही घेत.
एवढं आमच्या दोघींमध्ये छान बॉन्डिंग आहे आणि आम्ही ते जपतोय अजूनपर्यंत.
हो.
बरं, आत्ताच तुम्ही सांगितलात की तुम्हाला बऱ्यापैकी जान्हवीचं खूप सगळंच माहिती आहे, सिक्रेट्स माहिती आहेत.
हां, हां.
हं.
आपण पोलखोल तर करणारच आहोत, पण त्याच्या आधी मला तुम्हाला विचारायला आवडेल की जान्हवी स्क्रीनवरती जेव्हा दिसते, जी
<laughs>
हां, हां.
भांडखोर आहे वगैरे, खूप काय काय म्हणजे ती निगेटिव्ह आहे, हे तिचा रोल आहे.
हां, हां. हां. हां.
जेव्हा रिअल लाईफमध्ये तुम्हाला विचारतात की अशी काय तुमची जाऊबाई किंवा असं अशीच आहे का रिअल लाईफमध्ये, तुम्ही काय उत्तरं देत असता?
हां, हां. ॲक्चुअली हे काम तिला मिळायला नव्हतंच पाहिजे होतं. तिला एक छान ॲक्ट्रेस, असं गोड मुलीचं काम, गोड म्हणजे मेन लीडचं जसं गोड काम असतं ना, खलनायकाचं काम पण मेन लीडपेक्षा भारीच आहे म्हणा.
<chuckles>
पण तिला ते गोड काम मिळायला पाहिजे होतं. जसं तिचं फेस आहे बबलीसारखं.
नेचर आहे.
एकदा काही निगेटिव्ह रोल मिळाला की तो निगेटिव्ह रोल मिळाला. पण ती तशी रिअल लाईफमध्ये तर नाहीच आहेत. बरेचसे लोकं, सिरियल बघणारे लोकं लिटरली मी आता कसं सांगू, जानूला बोलतच असतात. कोणी पण, आता माझ्या स्टुडंट येत आहेत, कोणी पण, अरे माझी आजी तिला असं बोलत होती, माझी हे तिला तसं बोलत होती, इतके निगेटिव्ह तिच्याबद्दल बोलतात, म्हणजे तिचं काम पण लोकांना आवडत असेल, इतकं मी सांगते.
<chuckles>
पण रिअल लाईफमध्ये असं झिरो, म्हणजे कोणाबद्दल काहीतरी रीलमध्ये पण काही चुकीचं दिसलं ना तरी हर्ट होतं इतकं. म्हणजे तसं काहीतरी चुकीचं बघतोय आपण ते कंटिन्यू नाही बघायचं, कारण आम्हाला त्रास होतोय त्याचा. असा स्वभाव आहे की काही चुकीचं बघायची इच्छा पण नसते, तर चुकीचं घडवायचं तर मनातही नाही.
लगेच नाही.
पण रोल तसा आहे त्यामुळे, पण ॲक्टिंग खूप छान करते म्हणून तो रोल मुरला आणि लोकं शिव्या घालतात, अरे ही अशी सानिया ही. <laughs>
<laughs>
सो जान्हवी जेव्हा घरी येते तेव्हा तिचा माहोल तोच असतं का? म्हणजे तीच कॅरेक्टरमध्येच असते की मिसळून जाते एकमेकांना?
नाही, असं काही नाही झालं कधी तरी.
तसं छान काम करते ती, तिच्या कामाबद्दल तर मी कधीच आम्ही कधीच
नाही, पहिले पण काय असायचं, आम्ही जरी एकत्र राहायला होतो ना, तरी पण ना आमच्या घरात ना आम्ही कामं वाटून घेतलेली असायची, की मग हां.
त्यामुळे वाद कधी झाले नाहीये कुठल्याच गोष्टीबाबत, छोटे मोठे वाद पण किंवा काही कंप्लेंट.
मग काय ना, जरी कोमल वहिनींना जरी लवकर जायचं असेल, तरी त्या सकाळी लवकर उठून येणार, त्यांचं जे काम आहे त्या जेवण बनवायच्या, तर ते सगळ्यांचं जेवण बनवणार आणि मग त्यांच्या कामाला निघून जाणार. मी जरी लेट आले घरी तरी माझं जे काम आहे ते मी करणार. सो त्याच्यामुळे हां.
मी ऑर्डरला गेले तर मग माझ्या लेकीला सांभाळायचं काम ही करायची, स्कूलमध्ये पाठवण्यापासून सगळ्या गोष्टी.
हां.
त्यामुळे असे वादच नाही झाले की अरे ही असंच करते, ही तसंच करते.
हां. ही अशीच वागते.
जे जावाजावांमध्ये होतं तसं कधीच झालं नाही.
हां. कधीच नाही.
दोघींचं पैशाच्या बाबतीत म्हणा, काही घेण्याच्या बाबतीत म्हणा, खाऊ पिऊच्या बाबतीत म्हणा किंवा शॉपिंगच्या बाबतीत म्हणा, कधीच वाद नाही झाले.
हं. <clears throat>
हे काहीतरी देवाचंच असेल मला वाटतं. आम्ही दोघी पण ते आधी म्हणायचोच की काहीतरी देवाचं असेल की दोघींना कनेक्ट केले त्यांनी.
<chuckles> एकत्र, हां, अचानकच.
बरं, आता तुम्ही सांगताय की तुमचं बॉन्डिंग ते दिसतं सुद्धा आहे.
हो.
सो सगळेच शेअर करत असणार तुम्ही एकमेकींसोबत. असं कुठल्या मोमेंट होत्या ज्या इमोशनली म्हणजे टच होऊन गेल्यात आणि
ओके, आमचे बाबा ऑफ झाले होते त्यावेळेला शूटला होती ती.
हां.
तिला असं विश्वासच बसत नव्हता की झालाय म्हणून बाबा ऑफ झाले.
हां. हं.
त्यानंतरचे ते जे माहोल होतं तेव्हा आम्ही एकमेकींना बरंचसं सामावून घेतलं.
<clears throat>
तिचे आय हाय प्रेग्नेन्सीचं म्हणजे जानू प्रेग्नेंट झाल्यापासून तिच्या बाळावर पोटातल्या मी भरपूर प्रेम केलं, भरपूर प्रेम असल्यापासून आज ती आजच्या दिवसापर्यंत मी ईशानला तितकंच प्रेम करते जितकं तिच्या तो पोटामध्ये होता.
प्रेग्नन्सी माझी. <laughs> पोटात असल्यापासून.
आणि तिच्या
त्यांचं ना एक वाक्य आहे, की "तो माझा मुलगा आहे, मी तुझ्या पोटात दिलाय सांभाळायला. हे लक्षात ठेव." हे असं त्याचं असं
असं मी बोलायची. अजून ईशानला असं सांगितलंय की तू माझ्याच पोटात होतास, मला कंटाळा आला थोडासा म्हणून मी मम्मीच्या पोटात.
आणि तिच्या मम्मीच्या पोटात देऊन ते.
काहीतरी वाद झाल्यावर तो विषय बोलतोच ईशान की मी तर तुझ्या पोटात होतो ना, मग मम्माच्या पोटातून कसं आलो, असं पण तो अजून बोलतो.
मग <chuckles>
हे असं गोडसं नातं आमच्यामध्ये आहे आणि असंच कायम राहील.
हो, हो, हो. इमोशनल मोमेंट तर कायमच आमच्या आयुष्यात येतात. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तर इमोशनल मोमेंट नाही आहे ही ॲक्चुअली. मी एक नंबरची नास्तिक होते पहिल्यापासून. <laughs> सो देवाधर्माचं मी कधीच नाही आणि कोमल वहिनी खूप देवाचं करतात. म्हणजे त्यांच्या माहेरी तर त्यांचं देऊळ आहे डोंबिवलीला देवीचं. त्याच्यामुळे त्यांच्याकडून मी बऱ्याच गोष्टी शिकले. काय असतं ना, आपण जरी आपली मान्यता नसली त्या गोष्टीला, पण एक पॉझिटिव्हिटी असते ती. ती सो मला त्याचा खूप एक्सपिरियन्स आला आणि त्यांच्यामुळे मी बऱ्याच त्या गोष्टी शिकले आणि आता मी बरंच करते देवाचं. त्या तर करतातच ऑब्व्हियसली. सो इमोशनल मोमेंट तर आमचे बाबा वारले.
ते एकच इमोशनल मोमेंट होत्या.
ती जास्त इमोशनल मोमेंट होती.
बाकी सगळ्या गोष्टी काही कुठे काहीतरी घडलंय किंवा काहीतरी होतंय तर ते मला सांगायचं.
<clears throat>
मग माझं मी खूप फोर्स करून तिला ते समजवणार, मग ती नॉर्मल होणार.
हो. हो.
हे असं घडत असतं आमच्यामध्ये.
हो, म्हणजे मला कुठल्याही गोष्टीचा राग आला ना, मला काही
किंवा मनात भीती आहे एखाद्या गोष्टीची, ते हुरहुर लागली आहे तर ते कोणाशी बोलल्यावर शेअर होते ना तर ती माझ्याशी बोलणार.
हं, हं.
कारण ती एक वाक्य बोलेल ना, मी 10 सोल्युशन देते किंवा 10 वाक्य अशी बोलेल जेणेकरून ती नॉर्मल राहिली पाहिजे.
हो, हो. हां.
माझं म्हणणं असं की ती नॉर्मल व्हावी असे मी तिला 10-12 वाक्य असे म्हणणार तर ती नॉर्मल होणार.
नॉर्मल.
इतकं आमचं बॉन्डिंग छान आहे.
हो.
बरं, आताच तुम्ही सांगितलं की तुमचं बॉन्डिंग तर दिसत आहे खूप छान. पण कधी-कधी अशी एक मोमेंट येते ना, की आपलं कुठेतरी वाजत असतं.
हं.
म्हणजे तुमचं वाजलंच असेल एखाद वेळी कधीतरी.
मोठे वाद कधीच नाही. आम्ही जेव्हा जॉईन होतो ना तेव्हा छोटूशी काहीतरी गोष्ट होईल ना तर दोघी बोलणार नाही.
हां.
मग ती त्रिशूला सांगेल, मम्मा बोलत नाही माझ्याशी, असं एकदा झालंय.
हां. <chuckles>
मम्मा तू चाचीशी बोलत नाही, मग झालं तिथपर्यंतच.
हां.
अर्ध्या दिवस मॅक्स टू मॅक्स, त्याच्यावर वाद गेलाच नाही.
नाही.
आणि अगदी लहान मुलं कशी भांडतात तसं भांडण, बाकी नाही हेच का तेच का, अशा मोठ्या मोठ्या गोष्टींवरून कधी वाद नाही.
हं. कधीच नाही.
आम्ही ॲक्च्युली
ना आमच्या दोघांची ना आमची आमच्या सासूसोबत असं कधीच नाही, भांडणच नाही हो.
कोणाशीच नाही. आई पण खूप समजूतदार आहेत, आई खूप समजूतदार आहे. भांडण असं नाही म्हणजे माझ्या बऱ्याच स्टुडंट येतात, ह्यांचं त्यांचे मी वाद बघते, ह्यांचे त्यांचे, पण मी म्हणते देवाच्या कृपेने आमचे कोणाचेच कोणाबरोबर वाद नाही.
घरातले वाद बरेच असतात.
आम्ही सगळ्या गोष्टी शेअर करतो, प्रत्येक गोष्टी म्हणजे गोष्ट म्हणते आम्ही, हे नाही म्हणत आहे, काय म्हणतात, संवाद शेअर करतो नाही, आम्ही आमचे कपडे पण शेअर करतो काही.
हो, सगळं.
तर तिला जे हवे ती घरी येणार, घेऊन जाणार. कधीही मी नसेल, काही काही हवं असेल तर, मला जे हवं असेल मी घरी येणार, घेऊन जाणार.
आताही मी जो ड्रेस घातला तो कोमल वहिनींचाच आहे.
मी दोघींचं मॅचिंग व्हावं म्हणून मॅचिंग ड्रेस आणले.
असं आम्ही कायम सतत, म्हणजे आम्ही शॉपिंगला जरी गेलो ना तरी आम्ही सगळ्यांचा विचार, आता हा मी हा इव्हेंटला घातला ना, आता कोमली नेक्स्ट इव्हेंटला तुम्ही हा घाला, म्हणजे सगळे साईज सेम साईजचे घेणार आणि आमचे कपडे पण आम्हाला एकमेकींना होतात.
हां, हां. होतात, होतात, होतात.
सो सगळं विचार करूनच सगळं घेतलं जातं.
हां, म्हणजे ते शेअर करण्यामध्ये पण आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, काही प्रॉब्लेम नाहीये.
काही नाही. <chuckles>